ऐका दीपकांनो तुमची कहाणी आठपाठ नगर होतं तिथं एक राजा होता त्याला एक सून होती तिने एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला आपल्यावर आळ आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला त्यांनी रात्री हिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसरे दिवशी हिची फार फजिती झाली सासू दिरांनी निंदा केली घरातून तिला घालून दिली हिचा रोजचा नेम असे रोज दिवे घासावे तेलवात करावी ते स्वतः लावावे खडी साखरेनं त्यांच्या ज्योती साराव्या दिव्यांच्या अवसेचे दिवशी त्यांना चांगला नैवेद्य दाखवावा त्याचप्रमाणेही घरातून निघाल्यावर ते बंद पडलं पुढं या अवसेच्या दिवशी राजा शिकारीहून येत होता एका झाडाखाली मुक्कामास उतरला तिथं त्याच्या दृष्टीस एक चमत्कार पडला आपले सर्व गावातले दिवे अदृश्य रूप धारण करून झाडावर येऊन बसले आहेत एकामेकांशी गोष्टी करीत आहेत कोणाचे घरी जेवायस काय केलं होतं कशी कशी पूजा मिळाली वगैरे चौकशी चालली आहे सर्वांनी आपापल्या घरी घडलेली हकीकत सांगितली त्यात त्यांच्या मागून राजाच्या घरचा दिवा सांगू लागला बाबांनो काय सांगू यंदा माझ्यासारखा हतभागी कोणी नाही मी दरवर्षी सर्व दिव्यात मुख्य असायचा माझा थाटमाट जास्ती व्हायचा त्याला यंदा अशा विपत्तीस दिवस काढावे लागत आहे इतकं म्हटल्यावर त्याला सर्व दीपकांनी विचारलं असं होण्याचं कारण काय मग तो सांगू लागला बाबांनो काय सांगू मी या गावाच्या राजाच्या घरचा दिवा त्याची एक सून होती तिनं एके दिवशी घरातला पदार्थ स्वतः खाल्ला आणि उंदरांवर आळ घातला आपल्यावरचा प्रमाण टाळला इकडे उंदरांनी विचार केला हा आपल्यावर उघास आळ घातला आहे तेव्हा आपण तिचा सूड घ्यावा असा सर्वांनी विचार केला रात्री तिची चोळी पाहुण्यांच्या अंथरुणात नेऊन टाकली दुसऱ्या दिवशी तिची फजिती झाली सासूदीरांनी निंदा केली घरातून तिला घालवून दिली म्हणून मला हे दिवस आले ती दरवर्षी माझी मनोभावे पूजा करीत असे जिथं असेल तिथं खुशाल असो असं म्हणून तिला आशीर्वाद दिला घडलेला प्रकार राजानं श्रवण केला आपल्या सुनेचा अपराध नाही अशी त्याची खात्री झाली तो घरी आला कोणी प्रत्यक्ष पाहिले आहे का म्हणून चौकशी केली तिला मेणा पाठवून घरी आणली झाल्या गोष्टीची क्षमा मागितली साऱ्या घरात मुक्त्यारी दिली ती सुखानं रामराज्य करू लागली तर जसा तिला दीपक पावला आणि तिच्यावरचा आळ टळला तसा तुमचा आमचा टळो ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सुफल संपूर्ण